नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत मुंगडाळीची भजी. मी मुंगाची डाळ चार तास भिजून घेतलेली होती आणि नंतर ग्राइंडिंग करून घेतली आणि दोन ते तीन चमच बाजूला काढली होती, त्यामध्ये वरून मिक्स करण्यासाठी तुम्ही बघू शकता. आता आपण बघणार आहोत त्यामध्ये काय काय घालायचं आहे ते. मी धने थोडे कुटून घेतलेले होते, यामध्ये आपण धने घालूया, जाडसर कुटून घ्यायचे इथं. त्यानंतर जिरे, ओवा, हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर आणि कांदा. आता हे मिश्रण सगळं एकत्र करून घेऊया आणि त्यामध्ये अजून घालायचे आहेत ते जिन्नस, थोडी सोप आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडी बारीक करून घ्यायची. हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत थोडं थोडं. हे बघा, यामध्ये थोडं बेसन पीठ घालूया. अर्धी वाटी बेसन पीठ लागेल आपल्याला. हे मिश्रण सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. जेव्हा आपण यामध्ये बेसन पीठ घालतो त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, त्याला पाणी लागत नाही आहे. आणि जेव्हा पण तुम्ही मिक्सरमध्ये डाळ ग्राइंडिंग करता तेव्हाही पाणी घालायचं नाही आहे. सो ते पाणी निथळून नंतरच ग्राइंडिंग करा. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आपण भजी काढून घेऊया. भजी मीडियम ते स्लो गॅसवरच तळायचे आहेत, जास्त हाय केल्यावर भजी जळून जातात. आणि माझ्या रेसिपी आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला टच करा. हे बघा किती सुंदर झालेले आहेत आपले भजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
जास्त कांदा घालून केलेली मुंगडाळीची भजी. मग तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर बेल आयकॉनला टच करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला नक्की कळवा. चला मग भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.